शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 26 डिसेंबर 2024. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या दुपारनंतर सोयाबीनच्या दरामध्ये कोणता बदल पाहायला मिळालेला आहे, पाहूयात वेळ न लावता सवस व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 325 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4150 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली आहे 59 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4065 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4165 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 249 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3530 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3933 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4091 रुपये. आणि शेवटची बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 950 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3850, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4175 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.